सर नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा ना सर.
नमस्कार सर, बोला. तर माझं नाव माधव देवराव ढाले, राहणार सांडवा, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ.
ओके, तुमचा वांगी आणि टोमॅटोचा प्लॉट आहे हा, आता किती दिवसाचा वांगी प्लॉट आहे?
हां तर टमाट्याला 50 दिवस झाले आणि वांग्याला 55 ते 2 महिने, सरासरी 2 महिने झाले.
ओके, 2 महिने म्हणजे 60 दिवसाचा प्लॉट आहे.
हो, 60 दिवसाचा.
तर ही वांग्याची व्हरायटी कुठली
पंचगंगा, सुपर पंचगंगा.
आणि टोमॅटोची?
1057.
बरं, आता आज तारीख काय आहे?
आजची तारीख 12 मार्च.
12 मार्च, बरोबर, मार्च. आणि साधारणतः टेम्परेचर किती असेल सर आता?
टेम्परेचर तरी 40च्या जवळपास आहे सर.
बरं सर, प्रत्येकाने शेला आणलाय पण घातलेलं नाही, <laughs> एवढं ऊन लागतंय, बरोबर नाही?
हो हो हो
म्हणजे आता एवढ्या उन्हामध्ये हा प्लॉट तुम्ही सक्सेस केलेला आहे.
हो ना सर.
आता ह्या वांग्याचे किती तोडे झाले सर?
तर 2-3 तोडे, तिसरा तोडा होता आजचा,
60 दिवसामध्ये तिसरा तोडा.
तिसरा तोडा.
बरं, किती किलोचा तोडा केला तुम्ही?
तोडा सर आज 10 कॅरेट नेले आज, आणि ते आता स्टार्ट झाला नेमकी.
ओके ओके, साधारणतः 20 किलोची एक कॅरेट असते, 10 कॅरेट 15 किलोची, म्हणजे 150 किलोचा एक तोडा झाला.
हो हो हां, एक तोडा झाला, दुसरा तोडा सर, 2 तोडे झाले, 300 किलो झाला.
म्हणजे असे असे 2 तोडे झाले तुमचे, 150 म्हणजे 300 किलो झालाय. किती क्षेत्र आहे गुंठ्याचं?
ते 12-15 गुंठे असेल सर वांग.
वांग 12 गुंठ्यामध्ये तुमचे 2 तोडे झाले आणि 3 क्विंटल निघाला तोडा.
हां, 3 क्विंटल निघाला
तुम्हाला सरासरी रेट काय मिळतोय वांग्याला?
तर. आता वांग्याचे बाजारभाव तर डाऊन आहे सध्या ना, तरी सर आता दुसऱ्यापेक्षा आपल्याला 50, 30, 40 रुपयाने जास्तीच मिळतो कॅरेटला भाव.
कॅरेटला भाव का बरं एवढं तुमचा रेट मिळतोय?
तर हे क्वालिटी चकाकी,
काय फवारणी केली तुम्ही एवढं चमकू राहिले ते?
हे crop charger, fruit charger, flower charger
अच्छा, बर, ही सगळी फवारणी केलेली आहे तुम्ही.
फवारणी केली आहे सर, पोषणाच्या फवारण्या केल्या सगळ्या.
आणि हा,
आणि ते किडी वगैरेसाठी ते pest fighter, pest cleaner, water charger,
okay. आता हा तुमचा जो प्लॉट आहे याला किती डोस दिले तुम्ही?
एकच डोस दिला सर.
एकच डोस दिला.
हो,
हे किती रुपयाचा डोस बसला होता तुमचा या 12 गुंठ्यासाठी?
12 गुंठ्याला सर यातने काय कृषी अमृतच्या 4 बॅगा आणि RMPचे एक एक पॅकेट 600 ग्राम, 4 पॅकेट ते
600 ग्रामचा, बरोबर. आणि 4 बॅगा कृषी अमृत, म्हणजे टोमॅटोला वेगळं आणि याला वेगळं टाकले ना
4 बॅगा कृषी अमृत. टमाट्याला ते 2-2 पॅकेट आहे सर, RMPचे टमाट्याचे वेगळं आहे.
ते RNPH. Okay, साधारणतः किती खर्च झाला असेल सर? एक एक पॅकेट आणि 4 बॅग कृषी अमृत, 4 बॅगचे 550 प्रमाणे किती होतात ते?
ते 4000 जवळपास 2200
2000, 2200
2200 रुपये.
ते 2200 रुपये ते आणि RNP 2000 रुपये.
आणि RNPS 600, म्हणजे जवळपास 5000 रुपये लमसम खर्च धरून
2000.
5,000 खर्च
5000 रुपयाचा तुमचा हा डोस झालेला आहे. आणि त्यानंतर काय अळवण्या वगैरे म्हणजे 6-7 हजार रुपये खर्च झाला असेल.
आणि 5,000.
जे तुमच्याकडनं व्यापारी किंवा ग्राहक हे वांग घेतात त्यांचा काय अनुभव आहे?
तर खायला चांगलं आहे आणि चवीला चांगलं आहे म्हणतात, आणि दुसऱ्यापेक्षा जे चकाकी वगैरे चांगली आहे.
हा, चांगली. देठ पूर्णपणे हिरवागार आहे आणि याच्यावर अजून सुद्धा आपल्याला लस्टर दिसतंय.
हो ना, लव आहे पानं. हो.
आणि काहीतरी सांगत होते तुम्ही की या वांग्यामध्ये हात घालता येत नाही तुम्हाला.
ते आमचे वांगे होते खालचे केमिकलचे, ते केमिकलचे त्याला 4-4 फुटवे होते आणि याला फुटवे आहेत 10-12 10-12 तर प्रत्येक झाडाला.
हा, प्रत्येक झाडाला.
तर घरचे म्हणून राहिले की यातनी हात जाऊन नाही राहिला, काटे रुततात म्हणून.
<laughs>
ते खालच्या यातनी मोकळं चांगलं झाड होतं खालचं.
बरं, आणि त्या मागच्या प्लॉटला किती फवारण्या करायची तुम्ही?
ते 4-5 झाले एक फवारणी सर.
4-5 दिवसाला.
हो.
कीड वगैरे कसं आहे याच्यात आणि त्याच्यात?
कीड वगैरे यातनी पण त्याची कीडमध्ये ते थांबूच नाही आम्हाला. आणि यातनी म्हणजे 15 दिवस टेन्शनच नाही आम्हाला, स्प्रे घ्यावं की नाही घ्यावं काही विचार नाही त्याचा, काही टेन्शन नाही.
नाही, काही टेन्शन नाही तुम्हाला. अच्छा, बरं. आता तुम्ही जेव्हा हे भाजीपाला शेती, वांगे किंवा टोमॅटो कधीपासून करताय?
वांगे रासायनिक आपले पहिले होते सर, माझे टमाटे याच वर्षी लावले मी, कारण की माझ्या वांग्यामध्ये एकच नर्सरीमधून टमाट्याचं झाड आलेलं आहे, ते तिकडे लावलेलं आहे मी.
बर, हो, हां हां,
त्याच्याकडे बघून आणि मी टमाटे लावायचा निर्णय घेतला.
अच्छा,
तर ते एक झाड सक्सेस झालं बा, म्हटलं या खतावर आपला प्लॉट का सक्सेस होणार नाही.
बरोबर.
तर शेजारी पाजारी म्हणे तुम्हाला होणार नाही बा म्हणे, तू काय केमिकल म्हणजे म्हणजे जे रासायनिक वापरावंच लागेल म्हणे तुला.
होणार नाही. हां, रासायनिक वापरावंच लागेल. हं,
आपला हे मी म्हटलं द्यायला हे चांगली टेक्नॉलॉजी आहे बा वैदिक.
हं. तर हा टोमॅटो तुम्ही पिकवला आहे, बघा ना त्याची क्वालिटी किती जबरदस्त आहे, चमकू राहिला तो पूर्ण.
हो ना, हो ना सर.
आणि आता हे एक फळ किती ग्रामचं असेल साधारणतः?
तरी 80-100 ग्रॅमचं तेवढा जास्त पाहिजे, जास्ती असायला पाहिजे.
जास्त असेल, 100-125 ग्रामच्या पुढचंच असेल.
हो, 100-125 ग्रॅमच्या समोर जाईल.
म्हणजे 55 दिवसामध्ये तुमची क्वालिटी तुम्हाला मिळते.
हो, 55 दिवस.
बरोबर. परंतु आता हे जे वांगे पिकवलेले तुम्ही, जे तुम्ही पिकवताय त्याबद्दल तुम्हाला शेतकऱ्यांना काय सांगू वाटतं?
तर माझं शेतकऱ्यांना हेच म्हणणं आहे की त्याने वैदिक शिवाय खतच वापरू नये दुसरे.
बरोबर.
माझे मी कास्तकार असून मी तुम्हाला सगळ्या कास्तकारांना विनंती करतो की बाबा वैदिकचेच वापरा.
हम्म, हम्म.
माझा रिझल्ट मी बघितला स्वतः मी, आणि तुम्ही स्वतःसुद्धा जास्ती वापरायचं 10 गुंठ्यामध्ये करून बघा, तुम्ही नक्की करून बघा, अनुभव घ्या पहिले, नंतर वापरा.
हो, नक्कीच थोड्या क्षेत्रावरती वापरून पहा. आपल्याबरोबर आता किती अंतरावरून सर कुठून आले आपण?
घाटंजीवरून.
घाटंजी. किती किलोमीटर इथून?
इथून 80 किलोमीटर आहे.
तुम्ही एवढं लांबून हा वैदिकचा प्लॉट पाहण्यासाठी का आले आणि तुम्हाला काय वेगळं पण वाटतं?
2 वर्ष आधी आम्ही हे वापरलं होतं ऊसाला आणि एक गोणी राहिली होती माझ्याकडे 2 वर्षाच्या आधीची कृषी अमृत आणि सॉईल चार्जर.
हा हा, बरोबर. हा हा,
तर मी घरी 2-2 झाडं लावले होते परसबागेमध्ये, घरामध्ये आवारात.
बरोबर. हम्म,
तर त्याचा रिझल्ट एवढा जबरदस्त आला आणि म्हणून मग काल जाधव सरांनी पत्रिका टाकली की उद्याला कार्यक्रम आहे म्हणून मग चर्चासत्रासाठी म्हणून आज आलो.
हम्म, हम्म. हो, चर्चासत्रासाठी आले होते. ओके. तर तुम्ही ओके, तर तुम्ही ह्या प्लॉटमध्ये येऊन तुम्हाला वेगळे पण काय वाटतंय
खूप जबरदस्त असे प्लॉट कुठंच राहणार नाही रासायनिकवर
या दिवसामध्ये हा प्लॉट पूर्ण?
या दिवसामध्ये. आणि त्याचे जे क्वालिटी आहे, त्याचे फुटवे आहे, त्याला फुलाची संख्या आहे, अशी पंजामध्ये संख्या आहे त्याची,
बरोबर. तर हे जे पाहिलं आपण, हे किती चमक होत आहे.
चमक आहे त्याच्यावर, पूर्ण चेहरा आपला दिसतो वापस आपल्याला.
हे बघा ना, किती चमक आहे, असं एकदम क्वालिटी.
हां हां, लस्टर आहे याला. हां,
आता बऱ्याच शेतकऱ्यांना शेंडाळीची समस्या असते, फळ आळीची समस्या असते, तसं तुमच्या प्लॉटमध्ये काही दिसतंय का?
नाही, शेंड्या आळी नाही तर बघितलं आम्ही, आळी अजून बघितली ना, आपल्याला कुठं आहे ते बघितलं नाही.
रोगाचं काही नामनिशाण नाही का?
नाही, नामनुष्य नाही, फक्त नाही ना, फक्त हे तुडतुडे फिरतात हे छोटेवाले, मी त्यासाठी सापळे लावली होती.
त्यासाठी तुम्ही विष पण नाही फवारलं? हा हा, सापळे लावले ते पण कंट्रोल झालेले.
हो हो, ते पण कंट्रोल झाले.
अच्छा, आता विशेष म्हणजे तुमची डोंगर उताराची जमीन आहे, खड तिच्यामध्ये दगडाचं प्रमाण वगैरे, हलकी जमीन आहे
हो हो, 1 फूट माती आहे सर खाली, फक्त खाली दगडच.
फक्त एक.
हा, आणि खाली पूर्ण खडक आहे.
बापरे, आणि तरी तुमचं ते यशस्वी झालं.
SHV झालं सर, SHV मध्ये काय तंत्रज्ञानामुळे SHV झालं.
काय वाटतं? तुमच्या बाजूला शेतकरी मित्र आहेत, त्यांचा पण अनुभव आपण घेऊया.
तुम्ही सांगत होते, तुमचा अनुभव सांगत होते.
तुमचा काय अनुभव आहे सर?
माझं केमिकलचंच होतं पूर्ण रासायनिकवर.
हा हा हा,
पण दररोज जरी काही पण तुम्ही जर सांगितलं तुमच्याप्रमाणे 25 लोकांना सांगितलं, 25 लोकांप्रमाणे जरी फवारलं आपण तरी कीड दबत नव्हती.
बरोबर.
त्यामुळे मी उपटून टाकलं वांग.
उपटून टाकला, शेवटी कंट्रोलच नाही झालं.
हा, कंट्रोल नाही झालं, प्लॉट काढूनच टाकला. ते
उत्पादन किती झालं, खर्च किती झाला?
खर्च भरपूर झाला, उत्पन्न काहीच नाही.
अरे बापरे.
इथं आल्यावर काय वाटतं तुम्हाला हे पाहून?
हे पाहून असं वाटतं का करावं पाहिजे शेती.
<laughs> खास म्हणजे तुम्ही हा तो रिझल्ट पाहण्यासाठी आले.
हॅलो.
आता हे टोमॅटोचं पण आपण मागं प्लॉट पाहिला, आता पूर्णपणे 55 दिवसामध्ये पूर्ण खाली बुडापासून सेटिंग आहे, त्याला फुटवा सुद्धा दिसतोय आपल्याला. बरोबर. टोमॅटो विषयी काय सांगाल तुम्ही सर? तुम्हाला सेटिंगसाठी वेगळं काही करावं लागलं का?
सेटिंगसाठी वेगळं काही नाही सर, खाली आपले फ्रूट चार्जर आणि फ्लॉवर चार्जर याच्या मी 2 फवारण्या घेतले, त्या स्प्रे घेतले आणि फुलं वगैरे सेटिंग वगैरे चांगली दिसली.
हा हा,
ते क्रॉप रेग्युलरमध्ये शेड्यूल आहे, जसं शेड्यूल आहे तशाप्रमाणे स्प्रे घेत राहिलो मी.
रेग्युलर शेड्यूल आहे त्या पद्धतीने. बरोबर. चला ना बघूया आपण तो प्लॉट आपण.
चाल
तर हा किती क्षेत्र आहे का कांद्याचा? 2 गुंठे.
काय 2 गुंठे आहे सर.
बरं, याला पण तुम्ही ते आपले वैदिकचे खत टाकले?
वैदिकचं एक कृषी अमृती बॅग टाकली एक खाली, आणि त्यातनी ते भेसळडोस होता, त्यातनी कालवली एक थैली उरली होती ते, तेवढा टाकला भेसळडोस आणि क्रॉप चार्जरचे स्प्रे घेतला.
हा, तेवढंच टाकलं. आता हा किती दिवसाचा कांदा आहे?
2 महिने 5-7 दिवस झाले, 2 महिने 10 दिवस झाले सर.
बस तेवढंच काढायला आला.
काढा आला सर कांदा.
काय साईज आहे? काय वाटतं जाधव सर, कसं आहे?
साईज बघा, साईज आम्हाला येतात.
अप्रतिम जादू आहे, चमत्कार आहे.
हा, काय स्त्रियांचं काय सांगत होते तुम्ही?
हे स्त्रियांनी जे वेणी घालते त्याप्रमाणे आहे बघा.
वेणी वेणी.
म्हणजे वैदिक SCTवैदिक पिकामध्ये वेणी घालत आहे.
<laughs>
बघा ना.
हे मुळ्यांची छत्री तयार झाली खाली,
छत्री झाली.
हा, अप्रतिम अप्रतिम जादू आहे.
पूर्ण राऊंड मुळे आहे आणि त्या पण एकदम पांढऱ्या शुभ्र मुळे आहे.
ते पण कृषी अमृत एका बॅग मध्ये सर, एका बॅग मध्ये RMPचा
एका बॅग मध्ये रिझल्ट
म्हणजे लोक सर DAP 1800 रुपयाला आहे, 550 रुपयाला कृषी अमृत, ते 1800 चार चार बॅगा येत आहेत.
डोस होता त्यातनी दुसरं. हो हो हो
चार बॅगात मला सांगा, सामान्य जनसामान्य शेतकरी 2 एकरवाला सुद्धा हे करतो.
आरामात.
आणि पहा बरं आज
आणि आता त्याची चमक बघा ना तुम्ही, किती क्वालिटी किती,
ते चमक, क्वालिटी खायला.
भारी आहे एकदम. आणि एवढ्या कमी वेळात जर मॅच्युअर होत आहे हे फार महत्वाची गोष्ट आहे.
हो हो
साईज पण अप्रतिम आहे ना त्याची, कुठं आहे
त्याला SSM टाकलं
SSM
कृषी अमृत आणि SSM.
कृषी
म्हणजे आपण वांग्याबरोबर डोस दिला ना, तो उरलेला याला टाकून दिला आपण.
ते उरलेलं इकडे टाकलं.
पाटील बघा काय चमक आहे.
हो ना, हे चमक पान आहे का?
हा हा.
बरोबर. काय कांदा आहे राव, खास एकदम.
लाल गर्द
तर जमीन कोणती?
जमीन एकदम हलकी जमीन आहे, डोंगर उताराची.
एकसारखी साईज आहे पूर्ण.
आता याला पाणी बंद करून दिलं तुम्ही?
ज्याप्रमाणे
रासायनिक बंद करून टाकलं.
नाही नाही, पाणी पाणी आता हार्वेस्टिंग
काय नाही,
पाणी सर 8 दिवस झालं बंद करून, 2 महिन्याला पाणी बंद करून टाकलं आपण.
झालं. अच्छा, पूर्ण 2 महिन्याला कम्प्लीट.
हो,
तरी सगळीकडे सारखी एक साईज कांदे झालेले आहेत, कुठंच कमी.
साईज झाले म्हणे तर घरचे म्हणे तर पाणी बंद करून टाक म्हणे, साईज बदलली म्हणे, एवढीच पाहिजे म्हणे आपल्याला.
<laughs>
तर मयूर सर, SCT वापरामुळे एका वर्षात जेवढा दवाखान्याचा खर्च होतो ना, समजा 10-12 हजार खर्च होतो, आता 0 रुपये खर्च होणार नाही यांचा. म्हणजे प्रत्येक घराचा आरोग्यावर जो खर्च होतो एक वर्षात 10, 12, 15 हजार,
आरोग्य
हो हो
ते खर्च वाचला. म्हणजे आपली सगळीकडून बचत आहे.
बरोबर. मग आरोग्य मिळणार आहे, हे खाल्ल्यावरती काय होणार आहे, पोषण होणार आहे आपलं पण, आणि
हा
हो हो.
आपल्याला बिमाऱ्या होणार नाही.
नाही का? हा.
आणि तुम्ही ती गंभीर होते.
आणि या पूर्ण प्लॉटमध्ये एक संपूर्ण महत्वाची गोष्ट अशी आहे, या शेतकऱ्यांना टमाटर लागवड करायची इच्छा नव्हती याची. एक वांग लागवड करताना एक टमाट्याचं झाड निघलं, ते टमाटा असा निघाला की जवळपास 1.5-2 किलो एका झाडाला आहे.
अच्छा, एका झाडाला
आता आपण त्या ठिकाणी जाऊया.
पाहू तिकडे जाऊ.
लागवड केलेली नाही वांग्यामध्ये.
नाही, लागवड केली नाही सर मी
नाही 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 नाही,
वांग म्हणून लावण्यात आलं.
वांग्यासोबत नाही, वांग्या म्हणून लावण्यात आलं ते.
हा,
त्याच्यात निघलं ते, त्याच्याबरोबर खत दिलं त्यांनी.
ओके. आणि त्याच्यावर एवढी सेटिंग आहे.
एवढी सेटिंग आहे म्हणून ते अरे म्हणलं आपल्या शेतामध्ये टमाटर पण जमते.
हा, असा विषय झाला.
<laughs> हा,
अनुभव नाही वैदिक काही करू, काही पण करू शकते बा म्हटलं.
बरोबर.
त्याला म्हटलं आपण आपल्या म्हणजे वैदिकच्या भरोश्यावर टमाटर लावून बघायचं. तर
आता एका फांदीला किती सेटिंग आहे?
6 6 7 7 आहे सर, बरोबर.
भरपूर. आणि एवढ्या झाडावरती किती किलो माल असेल हा?
ते 4-5 किलो आहे सर,
4-5 किलो.
जास्त असेल,
हो.
5-7 किलो जरा सर, वजनदार आहे.
7 किलो, 5-7 किलो माल तुमचा.
हो,
आणि याच्यातून तुम्हाला टोमॅटो लावण्याची प्रेरणा मिळाली.
50 आहेत ते मोजले.
प्रेरणा मिळाली सर.
तर तुमचा हा टोमॅटोचा प्लॉट आहे, बरोबर?
हो, 1057 सर.
ही व्हरायटी कुठली? ओके, हा गुंठे किती किती क्षेत्र आहे?
अर्धा एकर 20 गुंठे आहे सर.
20 गुंठे.
हो.
ओके, याला किती डोस टाकलाय तुम्ही?
याला कृषी अमृतच्या 20 गुंठ्याला 5 बॅगा कृषी अमृत आणि RMP 2-2 पाकिट.
5. हो, 2-2 पॅकेट.
हो.
ओके, हा डोस दिलेला आहे.
8 डोस दिला.
आणि सॉईल चार्जर किती गेला याला आतापर्यंत?
सॉईल चार्जर सर 15-15 लिटर गेलं.
बरोबर.
हो.
तर तुम्ही फुटव्यासाठी वेगळी काही ट्रीटमेंट केली का? कारण एवढे फुटवे दिसत आहे आपल्याला.
नाही, ते आपलं शेड्यूल प्रमाणे सर, क्रॉप चार्जर आणि त्याच्यामध्ये
हा हा, रेग्युलर जेवढं केलं त्याच्यामध्ये. आता ही सेटिंग पहा ना तुम्ही, ही डायरेक्ट बुडापासून सेटिंग आहे आणि याची साईज पण पहा खाली, म्हणजे विशेष आहे.
हो.
त्याच्यावरचं लस्टर सुद्धा आपल्याला आहे तसं दिसतंय.
हो ना.
काय वाटतं सर? हे बघा, ही जी साईज आहे ही जम्बो साईज झालेली ही बघा. आणि वरती विशेष म्हणजे त्याच काडीला वरती पंजा पण चालू झालेला आहे, फ्लावरिंग पण आहे आणि वरती शेंडा सुद्धा चालू आहे.
हो सर.
एवढा उन्हाचं आता आपण पाहतोय, हा शेंडा सुद्धा चालू आहे. म्हणजे पिकाच्या 3 अवस्था एकाच वेळेस चालू आहे.
हो सर.
खाली फुटवा आहे, साईज होणं चालू आहे, वरती फुलकळी आहे आणि सेटिंग पण आहे.
हो. हो सर.
तर तुम्ही काय वाटतं तुम्हाला या प्लॉटकडे पाहून?
प्लॉट का पाहून तर अनुभव तर आपल्याला काही नाही टमाट्यामधला, तरी मग SCT वैदिकच्या भरोश्यावर केला मी प्लॉट.
बरोबर
हो, ते रामसराचे व्हिडिओ बघतो रोज, त्याच्या म्हणण्याप्रमाणे जसं ते म्हणतात तसा प्लॉट केला मी.
बरोबर. दररोज व्हिडिओ पाहता तुम्ही?
दररोज रोज व्हिडिओ करतो.
अरे वा. तर सर तुम्ही शेती सोडून देणार होते, तर तुम्हाला ह्या प्लॉट पाहिल्यावरती काय वाटतं?
असं <clears throat> मानसिक समाधान आहे, असं असं करावंसं वाटतं आहे.
मानसिक समाधान.
हो.
ओके, ह्या प्लॉट पाहिल्यावरती तुम्हाला वाटलं की तुम्ही करू शकता.
हो, करू शकतो.
जसं सरांनी वैदिकचे व्हिडिओ पाहून यशस्वी होण्याचा निर्धार घेतला आणि त्यांनी आज हे पीक पिकवलेलं आहे, अतिशय सुंदर आहे. तर तसं तुम्हाला काय वाटतं?
असं करावंसंच वाटतं असं, म्हणजे पिकाबद्दल असं.
बरोबर नाही? आता हा यवतमाळ जिल्हा जो आहे हा महाराष्ट्रातील नाही तर पूर्ण भारतातील आत्महत्याग्रस्त जिल्हा आहे.
आत्महत्या.
हो.
कारण इथं सोयाबीन, कापूस पीक घेतात, त्याचे अपेक्षित उत्पन्न मिळत नाही. जर असं पीक जर तुम्ही पिकवायला लागलं तर काय वाटतं तुम्हाला?
असं जर SCT वैदिक जर साथ दिली असेल तर आम्हाला समोर, तर आम्हाला भविष्यात काही बघण्याचं कारण नाही, आम्ही काही अडचण येणार नाही.
नक्कीच काही अडचण येणार नाही. म्हणजे जी युवा पिढी आहे ती पूर्णपणे तुमच्यासारखी शेतीमध्ये उतरेल इथे.
हो ना सर. हो सर.
तर तुमचा अनुभव जो आहे तो आता तुम्ही इथं टोमॅटोचा प्लॉट लावलाय, वांगी, आणि शेजारी पण एक प्लॉट आहे, त्याची काय परिस्थिती?
हो हो सर. त्याची परिस्थिती सर, त्याची परिस्थिती आता उन्हाच्या टेम्परेचरमुळे पाण्याच्या वाटी वगैरे सगळे होऊन राहिले त्याच्या जास्त होत आहे सर त्याच्या, आपल्यापेक्षा जास्त आहे त्याच्या आल्या.
जास्त होत आहे. ओके, हा हा हा, सेम लागवड आहे,
सेम लागवड त्याची 15 दिवसा अगोदर ते आता हार्वेस्टिंग आला तो प्लॉट, पहिला तोडा झाला त्याचा.
पहिला तोडा झाला असेल. ते साईज आणि सेटिंगच्या बाबतीत कसं आहे त्यांचं?
साईज नाही सर, साईज उन्हानं खराब होऊन राहिली, एक तर डागा होऊन राहिली त्याच्यावर, आणि आपल्याला कुठे डाग नाही, कुठं काही नाही, फ्रेश माल आहे आपला.
बघा ना किती फ्रेश माल आहे, काहीच प्रॉब्लेम नाही त्याला.
काय वाटतं देवचे सर आपल्याला?
आपण जेव्हा आता परिसरामध्ये आलो, भोवताल जर बघितलं पहाडच पहाड आहे, बरोबर आहे.
पूर्ण आजूबाजूला एकदम वाळवंटासारखं वाटतंय.
आणि वाळवंटासारखं दृश्य असून पाण्याची एकदम कमी, एकदम अडचण आहे पाण्याची इथं. बाकी विहीर बघितली आपण, एवढ्या कमी पाण्यामध्ये तुम्ही जे आनंदी शेती करून राहिले हे फार महत्वाचं आहे.
हो हो सर. हो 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 सर. हो ना सर.
कारण शेतीला असं म्हटलं जातं का खूप पाणी लागते, पण राम सरांनी जे सांगितलं की अतिशय मोजक्या पाण्यात तुम्ही शेती करू शकता, ते आज आपण प्रत्यक्षात इथं बघितलं, बरोबर की नाही?
हो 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 ना सर.
आणि जेव्हा आपण येतं बघा इकडे इकडे जर आपण बघितलं असं तर असं प्रसन्न वाटायला लागलंय, पीक असं लहरून राहिलंय.
हो
का सर का वाटतं तुम्ही आता एवढ्या दुरून आले, कसं वाटून राहिलं?
खरंच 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 वाटायला
चांगलं वाटतं.
इथून जायची इच्छा होत आहे का?
नजर नाही, नजर नाही ठरायची.
नजर नाही ठरून आली,
हो
एकदम
म्हणजे एवढं आनंदी वाटून राहिलं. आणि जसं काही म्हणते ना, समुद्राच्या आतमध्ये गेल्यानंतर खोली मिळते, तसं आपण किती दूर पहाडातून पहाडातून
हो
वाढ.
गाडी आलो घेऊन आलोय आणि एवढ्या दूर आल्यानंतर असं आनंद वाटून राहिलेला आहे इथे, जसं काही एकदम आपल्याला यश मिळाल्यासारखं, बरोबर की नाही?
हो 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 सर. हो ना हो सर.
हा या व्यक्तीचा अपघात झाला होता आणि अपघात झाल्या झाला जी उपचारादरम्यान बेडवर पडता पडता त्यांना मोबाईलद्वारे यूट्यूब बघितलं, यूट्यूब त्या माध्यमातून SCT पर्यंत पोहोचला. या व्यक्तीचा अपघात जर नसता झाला तर हा यूट्यूबपर्यंत SCT पर्यंत पोहोचला नसता. हा एक महत्त्वाचा विषय आहे. नंतर त्यांना जो निर्णय घेतला, त्यांनी माल आणण्यासाठी अमरावतीला जवळपास इथून 250-300 किलोमीटर अंतरावरून जाऊन माल आणला. त्याची इच्छा झाली की नाही आपणही लोकांपेक्षा चांगलं करू शकतो, कमी कमी जागेत जास्त उत्पादन घेऊ शकतो. मग त्यांचा विश्वास पटल्यावर मग त्यांनी सुरुवात केली. सुरुवातीपासून जे जे त्यांना औषध पाणी सगळं जे पाहिजे ते आपण पूर्ण बिल पुरवलेलं आहे. आणि दर 15 दिवसाला 20 दिवसाला माझी स्वतः बिल व्हिजिट आहे, जवळपास माझी 5वी व्हिजिट आहे इथं. आणि मी लागवडीपासून लहान प्लांटपासून जे फुटवे मी माझ्याबरोबर जे माझे मित्रमंडळी आहेत त्यांना पण दाखवलं. आणि जेव्हा मी याच्यातली वांगी घेऊन गेलो आमच्या कॉलनीमध्ये, साहेब ते म्हणतात आम्हाला मटणासारखे वांगे लागतात, आम्हाला ते पाहिजे.
अरे बाप,
हो ना हो
त्यांचं म्हणणं पडलं आम्हाला साहेब बाहेरचा तर आम्ही काही घेणार नाही, 10-20 लोक आम्ही असं मिळून एक युट्यूब हे करू आणि आम्हाला त्या तुमच्या जे
हो हो
ग्रुप ग्रुप बनवून
शेतकरी आहे त्या
हां
ग्राहक असतील
शेतकऱ्यांना सांगा की आमच्यापर्यंत आणा, कारण आम्हाला आता केमिकल आम्हाला
हो
नकोय.
दूर करायचं आहे आणि SCT जवळ करायची आहे.
हो हो हो.
हा त्यांचा निर्धार आहे.
म्हणजे आरोग्यदायी जीवनाचा जो मंत्र आहे त्यांना पाहिजे.
हा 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 बस बस बस,
म्हणजे अशा शेतकऱ्यांचा माल जर आपण डायरेक्ट सिटीमध्ये तुमच्या कॉन्टॅक्टने दिला तर शेतकरी मित्रांनाही फायदा होईल आणि ग्राहकांना किती आरोग्य लाभेल याच्याने.
हो हो, विषयच नाही, विषयच नाही. 30 किलो वांगे आता काल परवा महाशिवरात्री प्रोग्राम झाला, 30 किलो वांगा आपल्या त्या ठिकाणी आला.
पहिला तोडा सर महाशिवरात्री दिवशी मंदिरावर दिला आपण.
वा वा.
हा, आणि ते सगळे लोक खाऊन 1,500 लोकांनी ते खाल्लं.
हो.
साहेब वांगे नाही म्हणे, हे मटणच खायलो म्हणे आम्ही. म्हणजे इकडचे लोक मटणावर जास्त जोर असते यांचा.
हो, व्हेज जे खाणार आहे त्यांच्यासाठी
मटन
बस हे मटणच आहे समजायचं,
खूप मोठा. अच्छा.
एवढं टेस्ट भारी आली.
कारण गर आहे त्याच्यामध्ये,
हो.
अच्छा.
बी नाहीच.
हा.
आणि ते कापताना एखाद्या महिले म्हणते काय बुवा असं असं कसं वेगळं.
कोवळं असून सुद्धा ते आतमध्ये पूर्ण गरेदार आहे, भरगच्च आहे आणि त्याची टेस्ट सुद्धा त्या पद्धतीने
हा असं. आणि सर केमिकलचा वांगा मोठा वांगा असेल तर ते वेगळं लागतो.
वेगळं.
हा या मोठा जरी वांगा असला आणि भाजून जर आपण हे करू तेव्हा वेगळं दिसणार, त्याची चव वेगळी आहे.
बरोबर. नक्कीच.
आणि हे चमत्कार आहे साहेब, हे एक आगळं वेगळं चमत्कार आहे.
बरोबर.
ते तर बिलकुल प्रभू श्रीरामचंद्र जसे आले तसं आपले बिलकुल राम सर आलेले आहेत आणि यांनी अख्ख्या भारतामध्ये एवढं सगळं विश्व जाळं निर्माण केलं
हं.
नाही.
त्यांच्याबद्दल आणि त्यांच्या जे हे आहे महत्वाकांक्षा इच्छा आहे ही आज बिलकुल तळागाळात पोचली. आज बघा ना, आज पूर्ण फॉरेस्ट इलाक्यामध्ये आपण जंगलामध्ये जिथं माती ते पिकणार नाही ती मातीत आज SCT फुललेली आहे.
पिकवलेलं.
याच्या एवढा मोठा आनंद कोणताच नाही आहे.
खरंच.
आणि शेतकरी समाधानी साहेब.
समाधानी आहे सर, म्हणून मी दुसऱ्या डोसची तयारी केली. ते बघा तिकडे समोर ते आणून ठेवली शेतामध्ये
हा, पूर्ण ढीग लावून ठेवलेला
आणून ठेवलंय.
खत आणलं.
सर.
लगेच पुढचं
शेतकरी खर्च किती करतो, त्यांना समाधान गरजेचं आहे. आज ह्या शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर आनंद जर फुलला असेल,
समाधान करेल.
हो.
आज बघा ना आपणच आल्यावर कसं वाटते, म्हणजे 100 एक शेतकरी यांच्या मार्फतीने यायला लागले इथं.
एक नंबर. 100.
आतापर्यंत माझ्या शेतामध्ये केमिकलवाले कोणी आले नाही.
हा
माझं वैदिकच्या रूपात लक्ष्मी, वैदिकच्या रूपात माझ्या शेतामध्ये लक्ष्मी आली ना,
वा.
आणि ते पुन्हा रिझल्ट घेऊन आले.
नाही का?
असं नाही आहे की.
रिझल्ट
हा, हे महत्वाची गोष्ट आहे.
फार महत्वाचं.
तुम्ही यांना मार्गदर्शन करता.
हो.
तुमचं नाव आणि पूर्ण पत्ता, मोबाईल नंबर सांगा.
अच्छा, आमचं नाव युवराज बळीराम जाधव आणि माझं राहणं बी पुसदला आहे. आणि ज्या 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 कोणाला शेतकऱ्याला पुसद विभागातील माहूर, किनवट, पुसद, दिग्रस या विभागातील शेतकऱ्यांना मालाची आवश्यकता असेल तर त्यांनी माझ्या नंबरवर संपर्क करावा. माझा फोन नंबर आहे 9307986255. धन्यवाद.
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 धन्यवाद.